प्रासोल केमिकल्स कंपनीची महिलांसाठी पर्वणी,आरोग्य तपासणी शिबीर आणि हळदी कुंकू समारंभाला उत्स्फूर्त गर्दी. प्रासोल केमिकल्स कंपनी सामाजिक बांधिलकी जपत लोकाभिमुख कामं करत असते. महिलांचा सन्मान करण्यासाठी साजगाव पंचक्रोशीतील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ होनाड माध्यमिक शाळेच्या मैदानावर आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांची आरोग्य तपासणीही करण्यात आली. खालापूर तालुक्यातील होनाड ग्रामपंचायत हद्दीत प्रासोल केमिकल्स ही कंपनी अनेक वर्ष कार्यरत आहे. कंपनीने सामाजिक बांधिलकी जपत नेहमीच समाजोपयोगी कार्य केले आहे. तरुणांना रोजगार, शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना सहकार्य तसेच सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात या कंपनीचे मोलाचे सहकार्य लाभते. यावर्षीही साजगाव, होनाड आणि आतकरगाव ग्रामपंचायतीच्या महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने सर्व महिलांच्या आरोग्याची काळजी घेत आरोग्य तपासणी, मार्गदर्शन शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे, संवाद मराठी लाईव्हचे मुख्य संपादक बाबू पोटे, कंपनीचे उपाध्यक्ष विलास पाटील, व्यवस्थापक सचिन प्रभू, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैशाली कुरणे, वरिष्ठ व्यवस्थापक शंतनू खोपकर यांच्यासह महिला कर्मचारी आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कंपनीच्या एच आर आणि प्रशासकीय विभागाच्या मुख्य व्यवस्थापक शोभा शेट्टे, व्यवस्थापक योगेश पाटील, दर्शन पिंगळे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम राबवण्यात आला. महिला अधिकारी स्मिता गोखले, सुप्रिया पाटील, आरोही बेर्डे, रुपाली विचारे, श्रद्धा देशमुख, संगीता मारुतिया, काजल पाटील यांच्या हस्ते उपस्थित महिलांना हळदी कुंकू, वाण आणि भेटवस्तू देण्यात आली. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.